नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. 36 तासांच्या मुसळधार पावसाने नद्या, नाले व तलाव तुडुंब, जनजीवन विस्कळीत. उमरेड तालुक्यात पूर सदृश परिस्थिती. उमरेड क्षेत्रात मंगळवारी व बुधवारी झालेल्या 36 तासांच्या संततधार पावसाने नद्या, नाले आणि तलाव यांनी शेवटची पातळी गाठल्याने क्षेत्रात पूर सदृश परिस्थिती निर्माण झाल्याचे चित्र निदर्शनास येत आहे. उमरेड शहरातील गाव तलाव, उमरेड मकरधोकडा तलाव, आमनदी, हिरवा तलाव मुसळधार पावसाने अक्षरशः तुडुंब भरून गेले होते. 36 तास सुरू असलेल्या पावसामुळे ऑरेंज आणि येलो अलर्ट जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केल्यानंतर शाळा व महाविद्यालयांना सुट्टी देण्यात आली आहे. संततधार पावसामुळे पिकांचे, घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण बारकाईने या सर्व घडामोडींकडे, होणाऱ्या नुकसानीकडे लक्ष देऊन आहे व कुठेही जीवितहानी होणार नाही याची जातीने काळजी घेत आहे. संततधार पावसामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचनाही आपत्ती व्यवस्थापन विभागांकडून देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.